साडीचा विषय झाला, मग तुमच्या सगळ्यांचं ऐकून तुम्ही म्हटला नाही सा सासूकडे घे म्हटला सा सदरा आणि धोतार. ठीक आहे म्हणलो, सासूला फोन लावला. सासूबाई म्हणलो बघा तुमचं एकूण एक कन्यारत्न आहे म्हणलो, तिला म्हणलो मी साडी बिडी घेणार आहे सगळे म्हणलो, काळ्या दागिन्यांची सगळी मडवून काढतो. होय होय होय, मला पण तुम्ही एखादा सदरा आणि धोतार पंजी काहीतरी कुर्ता बिडता घ्यायला पाहिजे सा. का म्हणलो मी तसाच बसू, सांगा बघा ते बरं दिसणार आहे काय? सासू म्हणली असं करू नका जावाई बापू, अहो तुम्ही माझा जीव की परान आहे सा. होय होय होय, तुम्हाला काय पाहिजे? धोतार सदरा पाहिजे ना, या देतो म्हणली. झालं, मी पण हरकून तुम झालो तिची बना जायचं म्हणलो. गेलो तर बहादरीनं आदल्या दिवशी बसून काय गेलं माहित आहे काय? तिच्याकडे लुगडं होतं काळ्या काळ्या कलरचं. होय होय, बहादरणीनं खुरप्यानं फाडलं खुरप्यानं, आणि हातानं कनी हा टाक घालून शिलाई दंड घालून होय मला सदरान धोतार तयार करून ठेवलं ते. झालं गेलो, या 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 म्हणली जावाई बापू, बसा बसा बसा, ह्यो तुमचा मानपान घ्या म्हणली. झालं घातलं एखाद्या बुजगावण्याला कापड घालत्यात तसं, तसा दिसत होतो तसा अक्षरशः गणी मला तोंडावर मारल्यागत झालतं. ए माझं जे असं टकूर जे फिरलं ते गणी, म्हणलो काय केलं जाऊ हे? अ म्हणली जावायनं जो शब्द टाकला तो सगळा पूर्ण केलाय तुझ्या का आईचा म्हणलो, तुझं धोतार फाडून म्हणलो मला ड्रेस शिवून दिला रे म्हणलो. हा तुला सुधार दे काय आता तसं नाही म्हणलो, तुझ्या पोरगीची साडी कॅन्सल. होय काळी तरटी आहे म्हणून काळ्या तरटीच तुला देतो म्हणून तुझ्या पोरगीला. होय होय होय, टाकतो सगळी गुंडळून त्या तरटीतच. ए इजी बाना आ जावाई शेर तर सासू डबल शेर झाली माझ्यावर. <laughs> अवघड झाले माझं सगळं.